राम राम मंडळी, प्रयागराजला जाऊन आलो. एक व्हिडिओ बनवला होता त्याच्यावर, त्याची माहिती देण्याचा. पण मला असं वाटलं की बरीच लोक जाण्याच्या तयारीत आहेत, बरीच चालल्यात, प्रत्येक गावोगावून चालल्यात, पण जी माहिती तुम्हाला दिली नाही, मिळाली नाही, ती माहिती तुम्हाला देणं थोडं गरजेचं आहे. म्हणून आम्हाला पार्ट 2 बनावा लागला. की बाबा गेलाय तुम्ही, अमृत स्नान तर करणारच आहे, पण नेमकं प्रयागला जाऊन करणार काय तुम्ही? काय इतक्या लांब आपण आता 1500-1600 किलोमीटर जातोय, येतं जीवाचा आटापेटा करून हाल होऊन, मग फोर व्हीलर असो, फोर व्हीलरमध्ये सुद्धा काय पाय सुजणार आहेत, असे इतकं म्हणजे लांब येते. आणि मग ट्रेनमध्ये पैसे वाचतात, तिथं पण हालच आहेत. हाल अपेष्टा केल्याशिवाय देव पण भेटत नाही. जाणारच आहे तुम्ही, मला खात्री आहे. त्यांच्या दृष्टीने हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. पार्ट 2 सांगतो तुम्हाला नेमका विषय काय. रेल्वेत कुठलाही अन्नपदार्थ विकत नाही घ्यायचा. तुम्हाला तिथं काय काय येईन बघा. पहिली गोष्ट, भुसावळ रेल्वे स्टेशन, महाराष्ट्र सोडला की वडापाव हा विषय टोटल बंद होतो, ध्यानात ठेवा. सामोसा चालू, पकोडे म्हणजे ते बटाट्याची भजी चालू, हरभरा कच्चा पण मोड आलेला, त्यात एक मिरची, ती बी तळलेली नाही तशीच, ती खाऊ नका, हगवणे बसतान, ध्यानात ठेवा. ती त्यांचं खाणं आहे बुवा, त्यात थोडा कांदा बिंदा मसाला बिसाला मारून देतात. हे असले पदार्थ 10 रुपये 20 रुपयात मिळतात ते. तळलेला कुठलाही पदार्थ खायचा नाही. आणि मग बाकीच आहेत, अंड्याची बिर्याणी असती, दोन एवढाच भात, त्याच्यावर अंड द्या 50, असला कार्यक्रम आहे तिकडं. म्हणजे 15 रुपयाचे यायचे 50 रुपये करायचे. आणि आता महादेवाचा विषय, त्यामुळं नॉनव्हेज तर काय तुम्ही खाणारच नाही, खातच नाही आपण, विषय नाही. म्हणजे नॉनव्हेज खाणार असेल तरी खाणार नाही, जाऊस्तवर त्या वाट्याला, देवाच्या वाट्याला येऊस्तवर काय नाही करायचं. हे तर खायचं नाही, मग खायचं काय? दोन आयटम खायला काहीच अडचण नाही तिथे. केळी मिळतात, भुसावळची जळगावची केळी फेमस आहेत, स्वस्त आहेत. एखादा डझन केळी जास्त घेऊन ठेवा. केळी द्या, सफरचंद मिळतात, सफरचंद घ्या, बिस्किट घ्या, बिसलरीशिवाय पाणी पिऊ नका. आता हे तळलेले पदार्थ का खायचे नाही म्हणतो, तर गाडी आली की तिथलच्या ज्याचं लायसन असतं, त्या हॉटेलवाल्याचं, तिथल्या स्टॉलवाल्याचं, तो हे पदार्थ तळून ठेवतो बरं का. आणि तिथलचे ते विक्रेते कमिशनवरती विकतात, कमिशनवर जेवढे विकतात तेवढे विकतात. गाडी निघून गेली, ते खाली उतरतात की ते पदार्थ त्या स्टॉलवाल्याकडे परत ठेवतात तिथं तसेच, त्याच्या आतून असतात किंवा बाहेरून असतात. ते जंक्शन किंवा रेल्वे स्टेशन असा प्रकारे प्रचंड घाणेरडा प्रकार असतो, म्हणजे घाण पाणी बिनी सगळं, संडास कोणाची काय, सगळ्या माशा गोंग गोंग, लय बेकार असतं ते वातावरण, ते वासबीस. ते क्लोरीनची पावडर मारतात शासनमध्ये आधी, पण आता ती बी संपली असेल, ती मारीत नाही. ती तिथलच्या माश्या त्या सगळ्या पदार्थावर बसलेल्या बरं का. ते पदार्थ आली ना दुसरी गाडी, तीच उचलणार की लगेच सामोसा, गरम सामोसा, काय आता गरम तुम्ही म्हणू शकत आहे, गरम नाही गार आहे, काय करणार आहे, खावाच लागतं का? गार आहे नाही ते म्हणतात थंडी किती नाही, आहेच थंडी जास्त, थंडीमुळे गार होतो म्हणतात 5 मिनिटात, असा विषय. ती काय बोलून देत नाहीत ते लोक. अजिबात तळलेला पदार्थ, एक वेळ बिस्किट पुढं न्या, हा क्रीम गोल घ्या, असं, पण तळलेलं काहीच नको.
सामोशामधला बटाट्यातला असा प्रकार आहे, तुम्हाला सांगतो, माझ्या समोर दोन महिला बडा बडा वाकले ते खाऊन. सडलेले बटाटे ना, अर्धा काळा सडलेला आणि अर्धा चांगला, असे बटाटे उकडाय घालतात ती. रात्रीचाच कार्यक्रम पहाटे 3ला चालू होतो. सोलायचे, जो काळा सडलेला भाग आहे तो चाकूनी कट करायचा, आणि पांढरा चांगला भाग आहे ते कुस करायचं, त्याचे सामोसे बनवायचे. जागते ना का माणसं? त्याच्यामुळं फूड पॉयझनिंग होऊन आपल्याला उलट्या जुलाबसारखा विषय मध्येच ॲडमिट, तसला प्रकार करू नका. त्यामुळं सामोसा टाळाच. दुसरी गोष्ट, पाणी जीवापेक्षा मोठं नाही. 6 रुपयाची बाटली 20 रुपयाला मिळते आपल्याकडे, 20ला जी किती काय काय विकत्या 10-15ला, 20ला जाऊन द्या, 200 रुपये जाऊन द्या 10 बाटलीला, पण पाणी ही चांगलंच प्या, कारण औषध इंजेक्शन हे ते अवघड सोपं, आजारी पडायचा कार्यक्रम करायचा नाही. तिथे गेल्यानंतर तुम्ही अमृत स्नान तर करणारच. अमृत स्नान केल्यानंतर, अमृत स्नानची वेळ बी रात्रीचे नाही करायचं शक्यतो, दिवस म्हणजे सूर्य आकाशात असताना करायचं. कारण धर्मशास्त्रानुसार सर्वात आधी ब्रह्मवेळेत हे साधू किंवा तुमचे नागासाधू, ऋषीमुनी यांचं स्नान होतं. त्याच्यानंतर राजाच, राजा कोण आजच्या जगात, राजा कोण? हे काही आमदार, खासदार, मंत्री बिंत्री असे लोक, यांचं स्नान होतं. आणि दिवस उजाडल्यापासून संध्याकाळ दिवस मावळेपर्यंत हे आपल्या सर्वसामान्य प्रजेला, जनतेला, म्हणजे त्याचं पुण्यच घ्यायचं असेल तर लक्षात ठेवा. हां, आणि ते ठराविक 2-3 ते महाकुंभ स्नान आहे ना, ते सगळ्यात पवित्र असतं ते, ते तुम्ही कधी करा चालतंय, असा विषय. वासुकी ज्याचं मंदिर आहे त्याचं दर्शन घ्या. शेतकरी माणूस असन, काही असन, रात्रीचं सरकारने आपल्याला रातची लाईट दिलेली ना, दिवसा कंपन्याला आपण टाकावं गंमत. सापाचं ब्या वाटतंय, वाघाचं ब्या वाटतंय, लाख लफडी आहे शेतकऱ्याच्या मागं, हे चुकाट्याचं ब्या असतं. आता मी काय वा तुमच्यासाठी इथं खिळपाटात बसलोय ना, लय साप आहे तिथं, नदी आहे पाठीमागं, नदीचं काय झालं बघा, असंही चांगली होती पहिली, आता वाटोळं झालं. वासुकी म्हणजे असा एक नागांचा राजा आहे, त्याच्या वासुकीवर आपले शंकर भगवान बसल्यात. दर्शन अवश्य घ्या, त्याचा फायदा आहे तुम्हाला. सर्पाने मृत्यू टळेल असे याच्या पाठीमागं तथ्य जाणून घ्या. अजून काय करायचं सांगतो तुम्हाला. तिथे गेल्या हाले महत्त्वाचा विषय. बऱ्याच ठिकाणी साधूच, स्त्रिया नाही, साधूचे ते एका पाटीमध्ये रुद्राक्ष विकायला बसल्यात. सोललेला रुद्राक्ष नाही, रुद्राक्ष सोललेला नाही, अखंड ज्याला कवच असतं, झाडाहून काढलेले रुद्राक्ष असतात ते. आपले साधारण बारके खारकी बोरं कशी आहेत किंवा काळी मैना कशी जरा मोठी असल्यावर सुपारी एवढ्या आकाराचे, तशा प्रकारचे ते हे. तुम्ही तुमच्या हाताने ही करून एकाच पाहून एकाच ह्याला 30 रुपयाला एक आहे, 30 रुपये जाऊ द्या, कुठल्याही एकाला हात बोट लावा. तुम्ही ज्याला बोट लावता तोच रुद्रा. तुमचं नशीब बघायचं मला कसं आहे काय नेमकं आतल्या गोष्टी तुम्ही काही त्याचा जीवनात एन्जॉय केला पाहिजे ना, लक्षात घ्या. एकालाच बोट लावायचं, तुमचं नशीब. मग जो असं ना त्याच्या पाया पडायचं बाबाच्याकडे, बाबा म्हणायचं याला खोला, किती मुखी निघतोय हे पहा.
एक एक रेष त्याच्यावर म्हणजे एकमुखी ध्यानात ठेवायचं. तो जो निघल तो त्याचा प्रकार सांगतो कसं असतात समजा की ते कुठून आणतो माणूस, ते बाबा कुठून आणतात रुद्राक्ष माहिती आहे का? हिंदू राष्ट्र आहे आपलं नेपाळ, नेपाळमध्ये पशुपतीनाथाचं मंदिर आहे महादेवाचं, त्या ठिकाणी हे रुद्राक्ष मिळतात, तिथून ते आणतात, विकत आणतात बिचारे, मिळून देतात. त्याला मी म्हणतो 10 रुपयाला आणतात, त्यांना 20 रुपये मिळून देतात, काय फरक पडत नाही. त्या रुद्राक्षाला घासून किती मुखी त्यांच्याकडून जाणून घ्या. पंचमुखी म्हणजे 5 रेषा त्याच्यावर, असं जर पंचमुखी निघाला ना तर हनुमानाची 100% तुमच्यावर, तुम्ही आहेत तोपर्यंत तुमच्यावर हे राहणार, हनुमानाची कृपा राहणार, तुम्हाला भूत बाधा करणे अमकं तमकं काही टेन्शन नाही बरं का. आणि एकमुखी जर निघाला तर सगळ्यात तुम्ही श्रेष्ठ म्हणायचे. एकमुखी रुद्राक्ष हा साक्षात भगवान शिवशंकराचा आहे, काहीच विषय लय पॉवरफुल रुद्राक्ष एकमुखी. पण त्याचं जे वरचं कवच आहे हे पण थोडं लांब लंबुळकं असतं बघा, ध्यानात ठेवा असा. आणि तो चंद्राकृती निघाला ते एक नंबर, थोडा वाकडा चंद्राकृती, तो एकमुखी. दोन मुखी निघाला तरी चांगला शिवपार्वतीचा रुद्राक्ष येतो दोन मुखी. तो जर तीन मुखी निघाला तर ब्रह्मा विष्णू महेश यांचा रुद्राक्ष आहे म्हणायचं, ध्यानात ठेवा. सहा मुखी निघाला तर शनिदेवांचा आहे. हा, हे किती रेषा निघू शकतात तुमच्या नशिबाने, किती तरी काही काय ना बाई निघतंच, हे लय महत्त्वाचं आहे. आणि सातमुखी आहे ना हा रुद्राक्ष शक्यतो सापडत नाही, पण निघाला तुमचं नशीब. सातमुखी रुद्राक्ष हा लक्ष्मी मातेचा आहे. इतका काय धनदौलत तुमच्याकडे येणार, तुम्हाला आवडता आवडता कठीण होईल. तुम्हाला माहिती आहे का, पैशाचा असा असतं की देव द्यायला लागल्यावर लाथा घालू घालू देतो, तसा प्रकार लक्ष्मी मातेचा आहे सातमुखी रुद्राक्ष घ्याच. हा, शिवाय तुम्ही मध्ये आले एकच असाच निघाला, हा निघाय पाहता तो निघाय पाहता, त्याला आयडिया आहे. तुमच्या कुटुंबात जेवढी लोकं आहेत त्यांच्या प्रत्येकाचं नाव घेऊन तुम्ही वोट लावायचं, प्रत्येकाचं नाव घेऊन 4 माणसं आहेत, 5 माणसं, 4-5 रुद्राक्ष तुम्ही घेऊ शकता. हा, जो रुद्राक्ष जो पण मिळेल तुमच्या नशिबाने तो रुद्राक्ष घेण्यासाठी ते खिशातून बिशातून रुमाला तसा चालत नाही. शेंबूड शिकायला रुमाशात अजिबात रुमाला तसलं काय त्याचा अपमान करू नका, तो पवित्र असतो. 1 लिटरची बिसलरीची बाटली आहे ना, त्या बाटलीमध्ये गंगेचं पाणी भरून घ्यायचं, मग रुद्राक्ष विकत घ्यायला जायचं. ते 1 लिटरच्या गंगेच्या पाण्यात मिळेल ते रुद्राक्ष ते सगळे त्याच्यात टाकायचे, ते पवित्र आहेत, घरी असतं. घरी आले की तिथून काढायचे, रात्रीचे काढायचे नाही तर आमोशाला अजिबात काढायचे नाही. ते घरी आल्यानंतर दुधाच्या पाण्यात एक दिवस दुधात बुडून ठेवायचे, देवाऱ्यात ठेवा, कमरेला ठेवा, कुठं ठेवा, काही ठेवा. अकाल मृत्यू, अपघातात मृत्यू आहे का ह्याच्यापासून सुद्धा तुम्ही लांब जाता. याचा अर्थ असा नाही ट्रकच्या मधोमध जाऊन धडाकतो तरी मिळालं नाही पाहिजे, असं होत नाही. पण वेळ काळाचा गुण असतो, काही गोष्टी समजून घ्या.
ह्या म्हणजे पंचमुखी, दोनमुखी, सातमुखी, सहामुखी, तीनमुखी शो तुम्ही आणायचा आणि त्याची विधिवत पूजा करायची. हे तुम्ही आता पवित्र स्नान तर तुम्ही करणारच, हे सुद्धा करा. एक रुद्राक्ष आणाच, पैसे कुठं जात नाही, पैशाला काय महत्त्व आहे महाराज, इतक्या लांब हा इतका योग परत नाही, 100-200 रुपये जाऊन द्या मी म्हणतो, हा काय फरक पडत नाही. म्हणजे मी थोडासा अशी तुम्हाला आतली थोडी अशी आयडिया दिली आता किंवा मी नेमकं काय केलं, तुम्हाला जाऊन म्हणलं गंगेत स्नान करून या, तसं नाही. आतल्या काय गोष्टी तुमच्यापर्यंत आणल्या, कारण बरीच लोकं निघाल्यात, मला फोन करतात, बरीच लोकं पोचल्यात तिथं. 100% तुम्हाला तुमचं जीवन येणारं समी सरळ मार्गाने चालणारे लोक, मला खात्री आहे. पण अडीअडचणी किंवा काही जे गात असतात ते गात होऊ नाहीत कुटुंबात कोणाचे, आपले होऊ नाहीत, आणि सरळ समाधानी नित्यमत्तेने जगायचं एवढाच विषयाच्या पाठीमागं काय कुठे जादू शास्त्र बिस्त्र काही नाही. सरळ मार्गी माणसं, सरळ मार्गी पण चांगल्या माणसांचं रक्षा झाली पाहिजे शंकर महादेवाकडून, अशी माझी इच्छा आहे. त्यामुळे रुद्राक्ष आणायला विसरायचं नाही. रामकृष्ण हरी माऊली.